ते नको धरू.
बघा यूट्यूब फॅमिली, कसे भांडे इथं तयार होतात.
फोडून टाक.
बघा, माझ्या बहिणीला बघायला आणला हा कंपनीमध्ये. हे बघा कशी बघत आहे ती. बघा कसं आहे तर बघा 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 किती छान भांडे बनतात.
हम्म.
बोल बोल ना, बोलतही नाही हे पोरगी काहीच. बोल ना, किती छान. वाव मन मन
वाव वाव.
पडतील इकडेच राह बाजून जरा.
बाय हो, काय माणूस आहे हं?
तसंच आहे, मलाही मलाही तसंच आहे बोलणं. बघा किती छान आहेत. बघा, तुम्हाला याच्यामधलं कोणतं आवडलं तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
इकडे उभे राह. बस इकडे इकडे.
हा, हा.
ए ऑर्डर गिडर म्हणू का घे पागल आयुष्यात तू.
खरं खरं तुम्ही ऑर्डर करू शकता.
नाही ते नको काढू, ते नको काढू, काढू नको.
बघा
तुमच्या हाती एखादी काही नाही.
बघा.
आई नको घेऊ. हम्म. तिथं ठेवा जिथं तिथे.
वाव, माझी बहीण बघा कॉफी पिते.
बस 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 बस.
माझी बहीण कॉफी पिते. ती बहीण काय करते काय माहीत, सगळे भांडे बघत आहे. ते भांडे घेऊन तिचे
बाहेर आहे गार्डन मध्ये.
चला चला गार्डन मध्ये.
फोटो काढत आहेत, फोटो काढत आहेत तिचे म्हणून. बघा किती छान आहे ना, बघा किती छान आहे.
झाडाजवळ या, हिरव्या बांबू.
इथं मशीन आहे बांबू. बघा कसलं भारी आहे बाबा बंगला. हे झाडं कशाचे आहेत तर मला सांगा, मला काही ओळखू येत नाही आणि मी काही बघितले नाही अजून हे झाडं. खरंच हे आंब्याचं झाड आहे बा, हे ओळखू येते मला. सीताफळ वा आंबे, चिक्कू, कढीपत्ता. हे बघा फुला, फुलाचं बघा किती छान आहे. हे बघा लिंबाचं खूप छान आहे. हे बघा फुलं किती भारी आहेत.